बँकेत पैसे ठेवून श्रीमंत नाही होता येत. तुमचे पैसे वाढवणारे 10 जबरदस्त ॲसेट्स. नमस्कार मित्रांनो, आपल्यापैकी 90% लोक आपले पैसे बँकेत ठेवतात. आपल्याला वाटतं की बँक म्हणजे सुरक्षित ठिकाण, पण खरं काय आहे माहिती आहे का? बँक तुमचं पैसे इतर लोकांना लोनवर देते आणि त्यावर मोठा नफा कमवते. म्हणजे तुमचे पैसे त्यांच्यासाठी दिवस रात्र काम करतात आणि तुम्हाला मिळतो फक्त थोडासा इंटरेस्ट. बँकेत पैसे ठेवण्यात काही वाईट नाही, पण जर तुमची सगळी कमाई फक्त सेव्हिंग अकाउंटमध्ये पडली आहे, तर तुम्ही तुमच्या पैशाची खरी ताकद हरवत आहात. म्हणून आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत असे 10 ॲसेट्स जे तुमच्या पैशाला फक्त सुरक्षित ठेवत नाहीत, तर दिवसेंदिवस वाढवतही जातात आणि तुम्हाला फायनान्शियल फ्रीडमच्या जवळ घेऊन जातात. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे हे सगळं करण्यासाठी तुम्हाला करोडपती असण्याची गरज नाही, फक्त थोडी शहाणपणाने सुरुवात हवी. तर चला सुरुवात करूया. Asset number 1, real estate. Real estate म्हणजे मालमत्ता, प्लॉट, फ्लॅट, घर किंवा जमीन. ही अशी गोष्ट आहे जी वेळेनुसार नेहमी वाढते. 10 वर्षापूर्वी जी जमीन 5 लाखाला होती, आज ती 50 लाखांची झाली आहे. कारण जमीन मर्यादित आहे, पण लोकसंख्या वाढतच चालली आहे. जर तुम्ही एक छोटा फ्लॅट विकत घेऊन तो भाड्याने दिला, तर तुम्हाला दरमहा भाडं मिळेल आणि त्याचबरोबर त्या फ्लॅटची किंमतही वाढत जाईल, म्हणजेच डबल फायदा. ॲसेट नंबर 2, तुमचे स्किल्स. सगळ्यात मोठा ॲसेट म्हणजे तुमचा हुनर, जसं की video editing, marketing, coding, graphic design. या स्किल्स एकदा शिकलात की आयुष्यभर उपयोगी पडतात. ही अशी गुंतवणूक आहे जी कधी संपत नाही आणि कोणी चोरूही शकत नाही. आज यूट्यूब आणि इंटरनेटवर सगळं मोफत उपलब्ध आहे, तर रोज काहीतरी नवीन शिका, कारण तुमचे स्किलच तुमचं खरं सोनं आहे. ॲसेट नंबर 3, सोने. आपल्या आई आजींचा आवडता इन्व्हेस्टमेंट म्हणजे सोनं. हे फक्त दागिना नाही, तर एक विश्वासार्ह संपत्ती आहे. 15 वर्षापूर्वी 10 ग्रॅम सोनं 7,000चं होतं आणि आज ते 60,000पेक्षा जास्त झालं आहे. सोनं कधीच आपली किंमत गमावत नाही आणि जगात कुठेही ते सहज कॅशमध्ये बदलता येतं. आज तुम्ही डिजिटल गोल्ड किंवा गोल्ड बॉन्ड्समध्येही इन्व्हेस्ट करू शकता. सेफ, सोपं आणि तणावमुक्त. ॲसेट नंबर 4, शेअर्स आणि स्टॉक्स. जेव्हा तुम्ही एखाद्या कंपनीचे शेअर्स घेता, तेव्हा तुम्ही त्या कंपनीचे छोटे मालक होता. कंपनी चांगली चालली, प्रॉफिट झाला, तर तुमच्या शेअरची किंमत वाढते. हो, शेअर मार्केटमध्ये थोडा रिस्क असतो, पण जर तुम्ही योग्य कंपनी निवडून धीराने दीर्घकालीन गुंतवणूक केलीत, तर नक्कीच चांगला परतावा मिळतो. थोडं शिकून समजून इन्व्हेस्ट करा, कारण इथे शॉर्टकट नाही, पण स्मार्ट कट नक्की आहे. ॲसेट नंबर 5, स्वतःचा व्यवसाय. नोकरीत तुम्ही काम करून पैसे कमवता, पण व्यवसायात तुमचा सिस्टम आणि टीम तुमच्यासाठी पैसे कमावते. एक छोटं दुकान असो किंवा ऑनलाईन बिझनेस, जर योग्य दिशेने केलात तर तो आयुष्यभर इन्कम देऊ शकतो. ॲमेझॉन, फ्लिपकार्टही कधी छोट्या आयडियाने सुरू झाले होते. म्हणून छोटं सुरू करा, पण मोठं स्वप्न बघा.
Asset number 6, mutual funds. Mutual funds म्हणजे प्रोफेशनल लोक तुमचं पैसे वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये गुंतवतात, ज्यामुळे रिस्क कमी आणि स्थिर वाढ होते. फक्त दरमहा SIP सुरू करा, थोडं थोडं गुंतवा आणि काळानुसार मोठं रिटर्न मिळवा. डिसिप्लिनने इन्व्हेस्ट करणं म्हणजे म्युच्युअल फंड्स. ॲसेट नंबर 7, bonds. सुरक्षित गुंतवणूक हवी असेल तर बॉन्ड्स बेस्ट आहेत. सरकार किंवा मोठ्या कंपनीला तुम्ही पैसे देता, ते तुम्हाला ठराविक व्याज देतात आणि नंतर मूळ रक्कम परत. रिस्क कमी, इन्कम निश्चित. म्हणजे ज्यांना स्थिरता हवी आहे त्यांच्यासाठी हे योग्य ॲसेट आहे. ॲसेट नंबर 8, डिजिटल ॲसेट्स. आजच्या काळात YouTube channel, e book, online course, website हे सगळ्या डिजिटल ॲसेट्स आहेत. एकदा तयार केले की हे वर्षानुवर्ष इन्कम देतात. जसं तुम्ही एक कोर्स बनवलात, आता जो कोणी खरेदी करेल त्यातून तुम्हाला पैसे मिळतील. हेच खरं.